जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब ऑप्शनवर क्लिक करा. त्याचबरोबर डेली नवीन व्हिडिओज आणि अपडेट पाहण्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीचा प्रचार जो आहे तो चांगला शिगेला पोहोचलेला आहे. छत्रपती श्रीमंत खासदार उदयनराजे भोसले यांनी आज चिलेवाडी तालुका कोरेगाव येथे पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून श्रमदान केले. पाहूया कराड वार्ताच्या माध्यमातून उदयनराजे भोसले यांनी चिलेवाडी येथे केलेलं श्रमदान.
आपल्या गावाची पाण्याची काही परिस्थिती आहे ते आपल्याला सर्व ग्रामस्थांच्या वतीने दादांना कळकळीने सांगायचं आहे. या दुष्काळामध्ये तरी आपण त्यासाठी जलसंधारणाची कामं आपण हाती घेतलेली आहेत.
आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार उदयनराजे भोसले या ठिकाणी येऊन हजर झालेले आहेत. आपण सर्वांनी फक्त 5 मिनिटाचा वेळ देतोय, सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. सर्व या ठिकाणी चला राहिलेला वेळ पटकन भरावा.
नमस्कार. मारलाय हे गाव पाणीदार झाल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि डॉक्टर साहेबांना विनंती करतो की आपण लोकांशी संवाद साधावा. स्टाईलमध्ये महाराज साहेबांचं, डॉक्टर साहेबांचं आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं आपण फुले देऊन स्वागत करायचं.
या ठिकाणी उपस्थित आपल्या सातारा जिल्ह्याचा मान, शान आणि सगळ्यांचा अभिमान आपले राजे साहेब यांचं आणि त्यांच्या समवेत आपले डॉक्टर साहेब यांचं सगळ्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. क्लॅप गो. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. धन्यवाद.
महाराज साहेब हे गेले अनेक वर्ष पाण्याशी झगडणारं गाव, अशी महाराष्ट्रातली अनेक गावं आहेत की जी पाण्यासाठी झगडतायत. ह्या झगड कुठल्याही स्वरूपाची आर्थिक मदत करत नाही. आम्ही कुठल्याही गावाला कडनं आर्थिक स्वरूपाची मदतही स्वीकारत नाही किंवा कुणाकडनंही स्वीकारत नाही. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर हे इतके लोक इतक्या मोठ्या प्रमाणात काम का करतात, हा अनेक महाराष्ट्रात विचारलेला मला प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आहे, जे काय आम्ही देतोय ते हृदयापासून देतोय आणि म्हणूनच इतक्या मोठ्या प्रमाणात लोक महाराष्ट्रावर काम करतायत. आज आपण जर बघितलं असेल आमच्या कुठल्याही गावात गेलात आणि स्वागत बघितलं तर अशाच पद्धतीचं आहे. ग्रामीण भागात अनेक गोष्टींना तुटण्याची प्रक्रिया चालू झाली, जातीभेदानं, राजकारणानं, एकमेकांच्या हेवेदावेनं, आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर गाव जोपर्यंत एकत्र येणार नाही तोपर्यंत प्रश्न सुटणार नाही. गावामध्ये होणारा कार्यक्रम सुद्धा गाव तुटण्यास कारणीभूत असतो. म्हणजे होतं कसं की गावात समजा आपण आलात पण ह्या प्रशिक्षणामध्ये तुम्ही तुमच्या आम्ही गेलो आणि ह्या प्रशिक्षणानं आमची जादूची कांडी फिरवली आणि ह्या प्रशिक्षणाच्या निमित्तानं आमच्या दोघींची मनं जुळली. जोपर्यंत माणसांची मनं जुळणार नाहीत तोपर्यंत गावाचं चित्र बदलणार नाही. मनं जुळवण्याचंच काम आणि माणसांना एकत्र आणण्याचं काम पाणी फाउंडेशन करत आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद ह्यासाठी राहू द्यात. महाराष्ट्र देश लवकरदार पाणीदार होण्यास आपल्या सर्वांचा हातभार लागू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि महाराजांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
चिलेवाडीचे सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, जवळपास 78 ते 80% देशातले लोक शेतीवरती अवलंबून आहेत. प्रत्यक्षात अप्रत्यक्षात हे सर्वजण तुमच्यावरती अवलंबून असतात आणि त्यामुळं शेतकरी जोपर्यंत सधन होत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमच्या लोकांची आर्थिक परिस्थिती लोकांना सांगण्याचं काम करतात, केवळ सांगण्याचं नाही तर पाण्याचं महत्त्व पटवून सांगण्याचं काम करतात. पूर्वी आपल्याला माहित आहे 4 जूनला पण आलेलं आहे. त्याला कारणीभूत कोण? निसर्ग नाही. निसर्गामध्ये जो बदल झाला तो बदल झाला कोणामुळं? माणसांमुळं. माणसं म्हणजे कोण? आपण. वृक्षांची मोठ्या प्रमाणावरती तोड झाली आणि त्यामुळं त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती प्रदूषण वाढलं, तितक्याच मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देण्याचं म्हणजे आपल्याला आपलं जीवन ठेवण्याचं काम हे झाडं करतात. आणि ह्या झाडं जपून वापरणं, पाणी अडवणं, पाणी जिरवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आणि एक आपलं आज समज तरी घडली. ऑस्ट्रेलियासारख्या ठिकाणी आपण जर गेला, त्या ठिकाणी हा जो हे जे हवेत एक लेअर असतो त्याला ओझोन म्हणतात. हे जे सूर्य तो एक प्रकारचं हे जे ऊन येतं ते ऊन आपल्यापर्यंत डायरेक्ट येऊन देत नाही, ते एक मध्यस्थ त्याचे तो एक नाहीतर तो जर नसता तर आपण आत्ता मेलो पण असतो. पण मात्र ऑस्ट्रेलियासारख्या ठिकाणी त्या ठिकाणी असं झालं, आता आपल्याला पाहायला मिळतं की आपण अशा या भागात राहतो, ज्या श्वास घेतो तेव्हा जरा थोडं श्वास घेताना आपल्याला एवढं थोडंसं जड वाटतं. पण ज्यावेळेस आपण एखाद्या जिथं झाडी खूप आहे त्या ठिकाणी जातो.